छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत करण्यात आला. या यादीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण इथला सिंधुदुर्ग किल्ला आणि देवगडमधील विजयदुर्ग किल्ला यांचाही समावेश करण्यात आला आहे. या ऐतिहासिक निर्णयाच्या पार्श्वभूमीवर विजयदुर्ग किल्ल्यावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल रेवडेकर.
छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोन किल्ल्यांना युनेस्कोमध्ये नामांकन मिळालं. त्यांच्या वारसा यादीत त्यांचं नाव जे आहे ते दाखल झालं आणि त्यामुळे संपूर्ण सिंधुदुर्गसह महाराष्ट्रातील 12 किल्ले हे जे आहेत यांची नावं जी आहेत ती युनेस्कोच्या यादीमध्ये आली आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रातील 12 जे गड किल्ले आहेत या गड किल्ल्यांची नोंद जी आहे ती युनेस्कोच्या वारसा यादीमध्ये झाली. त्यामुळे कुठेतरी शिवप्रेमींमध्ये आनंद जो आहे तो पाहायला मिळतोय. आणि आपण काही वेळापूर्वी जी दृश्य पाहिली त्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विजयदुर्ग किल्ल्यावर हा उत्साह जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. जर आपण पाहिलं तर अगदी फटाक्यांची आतिषबाजी असेल, त्याचप्रमाणे ढोल ताशांच्या गजरात शिवप्रेमी या ठिकाणी आले होते आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर शिवप्रेमींचा उत्साह जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. एकूणच विजयदुर्ग किल्ल्यावर आपण आहोत आणि विजयदुर्ग किल्ल्यावरची ही दृश्य आहेत. सध्या जो उत्साह आहे तो एक वाढलेला आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. हे जे दोन गड किल्ले आहेत यांचं नाव आता नावारूपाला आलेलं आहे. अगदी देशभरात हा जल्लोष जो आहे तो साजरा केला जातो. मात्र पर्यटकांना भुरळ घालणारे हे किल्ले आता पुन्हा एकदा म्हणतायत येवा कोकण आपलो जसा, त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुन्हा एकदा पर्यटकांचा जो ओघ आहे तो वाढताना दिसेल. video जर्नलिस्ट चित्राज परबचा विशाल रेवडेकर, जय महाराष्ट्र न्यूज, सिंधुदुर्ग.